नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया घर बसल्या अशा प्रकारे बनवता येते तुमचे जीवन प्रमाणपत्र, ई पी एफ ओने दिली संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जीवन प्रमाणपत्र हा भारत सरकारने पेन्शनधारकांच्या सोयीसाठी सुरू केलेला एक कार्यक्रम आहे. त्याची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी केली होती. जीवन प्रमाणपत्राच्या मदतीने सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचे पेन्शन सहज मिळत राहते. हे प्रमाणपत्र दरवर्षी सादर करावे लागते. आता ही प्रक्रिया सुलभ करत सरकारने डिजिटल जीवन प्रमाणपत्र घेण्यास सुरुवात केली आहे. Employees provident fund organisation E P F one नुसार आता तुम्ही तुमच्या मोबाईलच्या मदतीने घरी बसून जीवन प्रमाणपत्र सादर करू शकता. ई पी एफ ओने स्टेप बाय step प्रक्रिया सांगितली. ई पी एफ ओने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर डिजिटल प्रमाण डिजिटल जीवन प्रमाणपत्र सबमिट करण्याच्या स्टेप बाय स्टेप प्रक्रियेचे स्पष्टीकरण दिले आहे. ई पी एफ ओच्या म्हणण्यानुसार तुमच्याकडे पाच मेगापिक्सेलचा फ्रंट कॅमेरा आणि इंटरनेट असलेला मोबाईल असावा. तुमचा आधार क्रमांक नोंदणीकृत असावा. यानंतर तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून जीवन प्रमाणपत्र फेस ॲप आणि आधार फेस आर डी डाउनलोड करावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा स्कॅन करावे लागेल आणि सर्व तपशील भरावे लागेल. तसेच तुम्हाला फ्रंट कॅमेराने फोटो काढून सर्व तपशील सबमिट करावा लागेल. अशा प्रकारे तुमचे जीवन प्रमाणपत्र कोणत्याही बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये न जाता सबमिट केले जाईल. सहा पॉईंट सहा लाखाहून अधिक पेन्शनधारकांनी हा मार्ग स्वीकारला. सरकारी आकडेवारीनुसार सध्या देशात सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारक आहेत. यापैकी सहा पॉईंट सहा लाखाहून अधिक पेन्शनधारकांनी दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर केले आहे. ई पी एफ ओच्या म्हणण्यानुसार दोन हजार बावीस ते तेवीस या आर्थिक वर्षात दोन पॉईंट एक लाख लोकांनी या पद्धतीने जीवन प्रमाणपत्र सादर केले होते. हा आकडा दरवर्षी दोनशे टक्क्याहून अधिक वाढला आहे. हे तंत्रज्ञान येण्यापूर्वी या सर्वांना बँकामध्ये जावे लागत होते. तथापि तुमच्याकडे अजूनही कॉमन सर्व्हिस सेंटर आणि सरकारी कार्यालयात जाऊन हे प्रमाणपत्र सादर करण्याचा पर्याय आहे. धन्यवाद.